तर विधिमंडळाच्या लॉबीत शिंदे गटामध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. कर्जतचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे, मंत्री दादा भुसे हे भिडले होते आणि यावेळेस शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले आणि शंभूराज देसाईंनी मध्यस्थी करत थोरवे आणि भुसे यांच्यातील वाद सोडवलाय. भरत गोगावले आणि शंभूराज देसाई यांना मध्यस्थी करावी लागली आणि हा वाद सोडवावा लागला. विधिमंडळाच्या लॉबीतच महेंद्र थोरवे आणि मंत्री असणारे दादा भुसे हे भिडले होते. विधिमंडळाच्या लॉबीतच शिंदे गटानं राडा केल्यामुळे आता मात्र विरोधकांनी देखील जोरदार टीका केलेली आहे. थेट सीसीटीव्ही मागवा असं यावेळेस म्हटलं गेलेलं आहे.
या सगळ्या जमिनी बऱ्याचशा आहेत.
भरत गोगावले आणि शंभूराज देसाई हे शिंदे गटाचे नेते तिथं उपस्थित होते, त्यांनी या दोघांमधला हा वाद सोडवला. विधिमंडळाच्या लॉबीत आज शिंदे गटाच्या दोन आमदारांमध्ये या ठिकाणी आपण बघतोय कशा पद्धतीनं वाद झालेला आहे.
या जप्त केलेल्या जमिनी पनवेल असेल, उरण असेल, या एरियामध्ये या सगळ्या जमिनी बऱ्याचशा आहेत.
भरत गोगावले, शंभूराज देसाई हे त्यावेळेस तिथं उपस्थित होते आणि त्यांनी मध्यस्थी केली आणि हा वाद सोडवला.
या.